ओमला घेतलं, दुर्गाला घेतलं, पांडूने राधूला दोन ड्रेस घेतलं. बायको रुसली, बघितले का?
तुम्हाला मी नको म्हणते.
चल की गे. ए ओम, चला बस का एवढं? ओके चलो. सबको लिया है मैंने, सबको. व्हिडिओ बघता वय? हा, हे बघत असं आता हे वर्गातला म्हणल्यावर. इकडे बघ, इकडे बघ. हा तोच छान वाटतोय. काय आपको युट्यूब
हमारे न्यू भारत कलेक्शन में आइए आप.
आ बाबा बारामती म्हणतात इकडे. बघितलं कसली गर्दी रे इकडे. ए दिवाळीचं राडाचं एकदम गर्दी. आता चालू आहे आम्ही कपडे घ्यायला दुकानात. चला चला चला. काय प्रियंका, दुर्ग्या मावत झोपला. दिवाळीची स्पेशल खरेदी काय कुठली ती वय?
डोग्याला.
कसलं या ते गुलाब आहे, गुलाब. बर चला बघूया. ए दाखव भैया, ती कसा ड्रेस आहे?
भैया ती दाखव ना.
हे ज्या दाखव ना, ती काढ. तर बायको रडते माझी. हे असं दाखव ना.
ये दूसरे पे का इसमें मिक्स
हा ऐसा आहे क्या?
अलग ही दिखते हैं, बिहार के अलग ही दिखते हैं.
ही बघा, हे असं आहे आणि तेव्हा अशी पॅन्ट आहे. इकडं असा गुलाबी, त्यावरती अशी पॅन्ट आहे. आणि ही कसलं आहे?
ए ह्याच्या खालचं कुठं आहे?
ह्या खालचं कुठं आहे?
इसके खाने का मैं निकाल रहा हूँ.
इथं पोरगी झोपली गाड्या, कसं करायचं? दाखव. हा राणे, हो का? ही कसं आहे? भारी आहे ना.
ही भारी अरे.
हे वरनं घालायचं.
अरे ही बसतंय का बघा आधी घर तिला.
तर तिला बसतंय का बघ. ही तर इथं बसव तिला. पोरगी तर झोपली. आ, पहिली कपडे घेतले, तर अजून कपडे घ्यायला आलोय, पण विषय झाला काय, दुर्गे माव झोपलाय बघितले. आता काय करायचं?
हे कुठे गेला?
ओम, तुला काय घ्यायचं?
मुज्जू कुठे आहे मुज्जू?
काय घ्यायचं? फटाकडा. आणि कपडे भोंगळा राहायचं का? फटाकड्याच म्हणतोय सर. कुठला ड्रेस, कुठला ड्रेस घेतला दाखव. हाच घेतला का दुर्गा मावला?
तिकडे एक कपडे पुढे जाऊन आणि कुशाल त्याला उड्या मारू मारू ब- कानाखाली दोन वाजवले.
हा हा एक आणि दुसरं
मला रागच आला त्याचा. मग मी त्याला विचाराय गेले का मारलं म्हणून, तर तो मला बोलायला लागला.
घ्यायचा आहे प्रियंका तो छान आहे का?
पटकन ये रे इथं. मग मीच वाजवणार होते.
बरं असू द्या, फायनली घेतला तो ड्रेस.
घ्या.
अच्छा किया.
हे घ्यायचा तो ब्ल्यू कलर.
आवडलाय का प्रियंका तुला?
ओमला दाखवा, ओमला. चला, हा ड्रेस आवडला. अशी ओढणी आणि अशी पॅन्ट आहे. राणी, लावून बघ बरं. रेश्मा, हे बघ.
ओढणी बघू.
बघ बरं, बघा. देवा, ब्ल्यू कलर पण आहे, उठून दिसतोय. हा हाय मापात आहे. काढ, काढ ते, काढ ग ते. ड्रेस केलाय फायनली आता ओमसाठी. आणि आता इकडं चांगले देखा ना, अजून क्वालिटी चांगली भारीतले. अच्छा, इकडे बघ हो, कसा हे पॅन्ट और हे असा
ए, ए,
घ्यायचा हा.
किती ड्रेस तुझ्याकडेच असते.
मग कसा कसा घ्यायचा प्रियंका?
असं नको घेऊ, असं फॉर्मल शर्ट घे फक्त आणि पॅन्ट घे.
मग कुर्ता आहे का? कुर्ता, कुर्ते में दिखाओ. को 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 कसा झटका चाल बघ.
या.
तसं बघ नको, कुर्ता घेतोय या तुला.
या.
हा,
गंदा लग रहा है.
हात बाहेर याय नाही वय, हात बाहेर याय नाही. तुझ्या वर्गातला आहे का ती? मित्र आहे का तुझा?
मोठा भाऊ.
हा, ब्लॉग हे.
अरे हो, हा छान वाटत. हा, ये वाला, ये वाला हो. ये घे तुला, तुला तुमच्या फॅमिलीला मॅचिंग येलो कलर. ताई कुठे गायब झाली?
व्हिडिओ बघता वय?
हा, ह्याला लय आवडतं.
हा, हे बघत असं आता हे वर्गातला आहे म्हणल्यावर व्हिडिओ बघत असं.
अगं, त्या- त्यांच्या घरातलं सगळे येलो येलो वापरतात ना, म्हणून म्हणलं हाय.
तर असा कुर्ता आहे ओमसाठी. तर हा रेड कलरचा कुर्ता घेतलाय, हे बघितलं का? असा ओके.
त्याला किती राग आला असेल. तू खोलून द्यायची काय गरज होती का? वरनं पण दाखवू शकत होता की.
बघायचं, माणसाचं समाधान असते त्यात नाही.
बरोबर आहे. ते बघ, पॅन्टी कोणाच्या बी घ्यायला लागले.
चल चल, कुठला पाहिजे ते? हो, इकडे ड्रेस आहेत बघ प्रियंका, बघ बाबा, घे घे, चल.
को अगर बच्चों का, बड़ों का कोई भी शॉपिंग करनी हो, यहाँ पे एक नंबर प्राइस है और कपड़े भी व्यवस्थित रूप में आपको मिलेंगे.
एड्रेस, एड्रेस बताओ.
एड्रेस ये भिगवण चौक के पास है, मारुति मंदिर, मारुति मंदिर, मारुति मंदिर के सामने, भिगवण चौक पे न्यू भारत कलेक्शन.
हाँ, भिगवण चौक में. हाँ, वाह, चलो
चल रहा है.
चलो, हो गया. <laughs> चला ओके शेट, आता है किया पेमेंट. ओके चलो, सबको लिया है मैंने सबको. तर अ, चला मित्रांनो, फायनली आपण शॉपिंग केलेली आहे आणि आता घरी निघालो आहे. तर अ, घेतली कपडे पोरांना, आता निघालो घरी. चला कपडे घेऊन आता निघालोय घराकडे. ठीक आहे भाऊ, चला आता. अ, तर आता आलो इकडं फटाकडे घ्यायला पोरांना. ए काय घ्यायचं राधू, किती घ्यायच्या?
फटाकड्या थोड्याच आपल्या मापातच.
बर बर ठीक आहे, घेऊ आता. चला तर आता आलो इकडं.
पप्पा हे ही तर सगळेजणच घेतात तसलं दिन दिन दिवाळीचे करायचे.
आ काय बरं ठीक आहे, घेऊ थोड्या थोड्या आपण काढू. चला
पप्पा हे.
ही बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब.
आपल्या आपल्याच बॉल
आणि ही काय
अ पप्पा दुर्गा सगळं सांडते.
अं, भुरचक्कर, हे दोन पेट्या. ही काय फुलभाज्या कलर मध्ये. हे काय झाड आहेत, हे झाड आहेत का? हे काय लावून फटाकड्या. हे काय आहे ग राधू, हे काय तुरतुर?
ते तसलं आहे.
ही कसली बंदूक आहे?
ते
हा
ते हाय का मम्मी?
हा हा ही काय आहे?
ह्याच्यात ही
बिडी बॉम्ब.
असं करू बरं.
हा बस की काय एका दिवसात उडून टाकणार आहे ते आता.
अ पप्पा नाही, पप्पा थांबा. ओ पप्पा दोनच मिनिट थांबा.
चला आता फटाकडे घेतल्यात. ए चल दूर घ्या, तोंडात घाल नको ती. चल हा चला चला बस. ए बस गाडी, चल बसा गाडी बसा. चला फटाकडे घेऊन घरी आलो आता पोरांना.
दोन हातात झाली एवढी. फटाकडा.
ह्यांना वाटून दे फटाकड्या आणि बाकीचे ठेव, नाही तर एका दिवसात उडवतात.